BULDHANA Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
Audio Jungle. Audio Jungle.
भगवान महावीर जयंतीनिमित्त शहरात शोभायात्रा. दादावाडी मंदिरात ध्वजारोहणाने झाला कल्याणक महोत्सवाचा समारोप. संपूर्ण जगाला अहिंसा, दया, क्षमा, शांती तसेच जगावं जगू द्याचा संदेश देणारे जैन धर्माचे 24वे तीर्थंकर श्री भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त BULDHANA शहरात जैन बांधवांनी उत्साहात शोभायात्रा काढली. आज 21 एप्रिलच्या सकाळी BULDHANA शहरातील जैन स्थानकापासून या शोभायात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गाने भ्रमण करीत मलकापूर रोडवरील दादावाडी जैन मंदिरात शोभायात्रेचा समारोप झाला. येथे ध्वजारोहण होऊन 3 दिवसांपासून सुरू असलेल्या भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सवाचाही समारोप झाला. 18 एप्रिलला रक्तदान शिबिराने या महोत्सवाला सुरुवात झाली होती. त्यानंतर या महोत्सवात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडलेत. शोभायात्रेमध्ये जैन संघाचे शहराध्यक्ष शांतीलाल कोठारी, दीपक छाजेड, राजेश देशलहरा, घनश्याम चोपडा, गिरीश तातेड, ॲडव्होकेट जितेंद्र कोठारी, विजय बाफना, गौतम बेगानी, डॉक्टर संजय बोथरा, गुड्डू मालू यांच्यासह इतर मान्यवर तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. दरम्यान युवा सेना कार्यकारिणी सदस्य युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांनी शोभायात्रेस भेट देऊन जैन बांधवांना सदिच्छा दिल्यात.
23, 24, 21, 22, 23, 24. त्रिशूलानंदन वीर की जय, बोलो महावीर की. त्रिशूलानंदन वीर की जय, बोलो महावीर की. आगे बोलो जय महावीर, पीछे बोलो जय महावीर, जय महावीर.
महावीर ही एक ही.
महावीर का क्या संदेश?